नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तथागत गौतम बुद्धांचा धम्म हा केवळ वैयक्तिक दुःख मुक्तीचा मार्ग नाही, तर तो संपूर्ण जीवनाशी सुसंवाद प्रस्थापित करणारा मार्ग आहे. बुद्धांनी दिलेली तत्त्वे अहिंसा, करुणा, मध्यम मार्ग ही केवळ सामाजिक नैतिकतेसाठीच नव्हे, तर निसर्गाच्या संरक्षणासाठी उपयुक्त ठरतात. अहिंसा आणि पर्यावरण संरक्षण. बुद्धांनी अहिंसा हे सर्वोच्च तत्त्व मानले. सर्व प्राणीमात्रांना जीव आहे, त्यांना दुःख आहे, म्हणून त्यांचा नाश करू नका असे त्यांनी सांगितले. हा विचार आजच्या भाषेत जैवविविधतेच्या संरक्षणाचे तत्त्व आहे. जंगल, नद्या, प्राणी, पक्षी यांच्याशी करुणेचे नाते जोडल्याशिवाय पर्यावरण टिकत नाही. सर्व भूतान सुखी होंतु ही संकल्पना केवळ मानवी समाजापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण प्राणी जगताला समर्पित आहे. करुणा आणि सहजीवन. करुणा हे बुद्ध धम्माचे मूळ आहे. करुणा म्हणजे दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव ठेवून त्यांचे निरसन करण्याची वृत्ती. जर ही वृत्ती निसर्गाकडे वळली तर जंगलतोड, प्रदूषण, पाण्याचा अपव्यय, हवामानाबद्दल व्याप्ती, समाज जागरूक होतो. करुणेने निसर्गाकडे पाहणारा समाज त्याच्याशी वर्चस्वाचे नव्हे, तर सहजीवनाचे नाते ठेवतो. मध्यम मार्ग आणि संसाधनाचा संतुलित वापर. बुद्धाचा मध्यम मार्ग म्हणजे अतिखर्चिक भोगवाद किंवा कठोर दमन यापेक्षा संतुलित जीवनपद्धती. आजच्या भाषेत याचा अर्थ शाश्वत विकास. निसर्ग संपत्तीचा अतिरेकी उपसा न करता आवश्यक तेवढे घेणे आणि उरलेले पुढील पिढ्यासाठी राखून ठेवणे हीच मध्यम मार्गाची पर्यावरणीय व्याख्या आहे. बुद्धाचे प्रत्यक्ष उदाहरण. बुद्धांनी नेहमी जंगलात, वृक्षाच्या सावलीत, नदीकाठी ध्यानवास केला. यावरून त्यांचे जीवन निसर्गाशी थेट जोडले होते. त्यांनी आपल्या भिक्खू संघाला देखील शिकवले की अनावश्यक झाडतोड, अनावश्यक प्रदूषण किंवा पाणी, आग याचा दुरुपयोग करू नये. वनस्पती आणि प्राण्यांविषयी त्यांनी निर्माण केलेली आदरभावना आजच्या पर्यावरणशास्त्राशी सुसंगत आहे. गौतम बुद्धाचा धम्म हा केवळ अंतःकरण शुद्ध करणारा मार्ग नसून निसर्गाशी सुसंवाद घडवणारा मार्ग आहे. अहिंसा, जैवविविधतेचे रक्षण, करुणा, सहजीवन व संवेदनशीलता, मध्यम मार्ग, शाश्वत विकास व संतुलन. म्हणूनच आजच्या पर्यावरणीय संकटाच्या काळात बुद्धाचे तत्त्वज्ञान मानवतेला केवळ आध्यात्मिक नव्हे, तर पृथ्वी वाचवण्याचे तत्त्वज्ञान ठरते. आपण सध्या अनुभवतोय आहे जागतिक समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. आज निसर्गाचे संतुलन डळमळीत झाले आहे. निसर्ग जणू काही कोपला आहे. कोठे भयानक अतिवृष्टी तर कोठे अववर्षप्रवण स्थिती. तापमानात होणारी वाढ, भूगर्भातील पाण्याची पातळी दिवसेंदिवस घटत आहे.
समुद्र तळाशी होणारे भूकंप आणि सुनामीची निर्मिती, पूर महापुरांचे थैमान मानवी जीवावर उठल्यासारखे भासत आहे. असे जे काय घडल्याचे निसर्ग नियमांचे कालचक्र व वेळापत्रक बिघडल्याचे कारण सध्या माणसाने आपल्या हव्यासापोटी निसर्ग ओरबाडून काढलाय, पण निसर्गाचे पुनर्भरण आणि पुढच्या पिढीला देण्यासाठी काही शिल्लक ठेवण्याची दानत आजच्या युगात दाखवण्यास आपण शिकलो तरच येणाऱ्या पिढ्या आपणास माफ करतील, अन्यथा आपल्या हावरटपणाला क्षमा करणार नाहीत. पण तथागतांनी 2500 वर्षापूर्वी निसर्गाच्या सानिध्यात यावरून ते सिद्ध केले होते. तीच गरज आजही ओळखून आपल्या आचरणातून दाखवून देणे आवश्यक आहे. म्हणून सर्वांनी निसर्गावर प्रेम करावे. बुद्धांनी माणूस आणि निसर्ग यांच्यातील नातं समजावलं. बुद्ध आणि निसर्ग यांचे नाते. सर्व सजीवांप्रती करुणा. बुद्धांनी सब्बे सत्ता सुखी होंतु, सर्व प्राणी सुखी होत हा करुणामय दृष्टिकोन दिला. यामागे केवळ मानवी कल्याणाचा हेतू नव्हता, तर सर्वच जीवसृष्टीतील परस्पर संबंधाची जाणीव होती. माणूस एकटा नाही, तर तो निसर्गातील इतर घटकांशी निगडीत आहे. म्हणून प्राण्यावर हिंसा करणे, त्यांना अनावश्यक त्रास देणे, जंगल तोडून पर्यावरणाचा समतोल बिघडवणे हे सर्व आत्मघातकी ठरते. अहिंसा आणि पर्यावरण रक्षण. बुद्धाचे मूलभूत तत्व म्हणजे अहिंसा. अहिंसा ही फक्त सामाजिक किंवा राजकीय संकल्पना नसून ती निसर्ग व प्राणी मात्रांशी निगडीत आहे. प्राणी हिंसा टाळली तर जैवविविधता टिकून राहते. वृक्षतोड थांबली तर जीवनाचा श्वास म्हणजेच प्राणवायू शुद्ध राहतो. जमिनीचे, पाण्याचे आणि हवेचे प्रदूषण टाळले तर मानवाचे स्वतःचे अस्तित्व सुरक्षित राहते. कर्म परिणामाची जाणीव. बुद्ध म्हणतात, प्रत्येक कृतीला परिणाम असतो. माणूस जर निसर्गाचे नुकसान करतो तर त्याचे परिणाम पुन्हा मानवावरच होतात. आजच्या भाषेत सांगायचे झाले तर हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग, दुष्काळ, पूर, रोगराई ही सर्व परिणाम मानवी लोभ व अविवेकी वर्तनाचे द्योतक आहे. बुद्धाच्या नजरेत हे अनुचित कर्म आहे. मानवाचे कर्तव्य. बुद्धांनी सांगितलेला मध्यम मार्ग हा केवळ जीवनशैलीपुरता मर्यादित नसून निसर्गाशी असलेल्या नात्यासाठी ही तितकाच उपयुक्त आहे. माणसाने निसर्गाचा अतिरेकाने शोषण करू नये. निसर्गाशी समतोल साधत जीवन जगावे. आपल्याकडून सृष्टीवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याची जबाबदारी घ्यावी. आधुनिक काळातील उपयुक्तता. आजच्या काळात वनोत्पादन, औद्योगिकरण, शहरीकरण, नैसर्गिक साधनसंपत्तीचा अनियंत्रित वापर यामुळे पर्यावरण संकट निर्माण झाले आहे. अशा परिस्थितीत बुद्धाचे विचार आपल्या शाश्वत विकास याची दिशा दाखवतात. बुद्धाचे विचार केवळ धार्मिक वा तात्विक नाहीत, ते आजच्या विज्ञान व पर्यावरणशास्त्राशी देखील सुसंगत आहेत. ते म्हणतात, माणूस आणि निसर्ग हे वेगळे नाहीत, ते एकमेकांचे पूरक आहेत. निसर्गावर अन्याय म्हणजे स्वतःवर अन्याय. दया, भाव आणि जबाबदारी हेच पर्यावरण सुरक्षेचे खरे साधन आहे. म्हणून बुद्धाच्या करुणामय दृष्टिकोनातून पर्यावरण संरक्षण हा केवळ सामाजिक किंवा सरकारी विषय नसून तो प्रत्येकाच्या वैयक्तिक साधनेचा, नैतिकतेचा आणि कर्तव्य भावनेचा भाग आहे. थोडक्यात म्हणायचे तर बुद्धांनी दिलेल्या दया, करुणा, जबाबदारीचा संदेश हा आजच्या पर्यावरणीय संकटावर सर्वाधिक परिणामकारक उत्तर ठरतो. बुद्धांनी माणूस आणि निसर्ग यांच्यातील नातं समजावलं. आज 2500 वर्षापूर्वी तथागतांनी सांगितलेला विचार हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
आजच्या काळात अधिक सुसंगत ठरणारा विचार आहे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.